या जिल्ह्यात आता नवीन आमदार निवडून आले, या ठिकाणी नवीन कॅबिनेट मंत्री झाले, काही खासदार झाले, तर या जिल्ह्यात आता आरोग्याचा बॅकलॉग भरून काढण्याच्या वर चर्चा होत आहेत. मला त्याचा आनंद आहे की आरोग्याच्या बॅकलॉग भरून काढण्याच्या चर्चा या व्हाव्यात, परंतु हा आरोग्याचा बॅकलॉग भरत असताना तो फक्त देखावा असताना कुठेतरी टेम्पररी डॉक्टर देऊन त्या ठिकाणी आपण त्या डॉक्टर भरले असा कुठेतरी देखावा निर्माण केला जाऊ नये. कट्ट्या कट्ट्या पी एस सीला असलेल्या एका एक डॉक्टर काढून त्या ठिकाणी कुडाळ महिला उद्योग महिला भव महिला याला बाल रुग्णालयाला देण्यात आला आणि त्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की बाल रुग्णालयात असलेली कमतरता भरून काढली, परंतु त्या ठिकाणी भूलतज्ञ असो, त्या ठिकाणी अनेक पेशंटांना येणाऱ्या तक्रारी असो, यावरही कुठेतरी तोडगा निघाला पाहिजे. या निमित्ताने मी सांगेन की या आरोग्य यंत्रणेमध्ये जर खरोखरच सुधारणा करायची असेल तर जिल्ह्यात असलेली कॅथ लॅब जी आपल्याकडनं सत्ता, आमची सत्ता उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जी आमची सत्ता होती त्या काळात जी कॅथलॅब आम्हाला मंजूर झाली होती ती कॅथलॅब आमची नेण्याचं काम दुसऱ्या जिल्ह्यात नेण्याचं काम झालं आणि त्यामुळे बायपा एन्जिओग्राफी असेल, एन्जिओप्लास्टी असेल, या ठिकाणी सामान्य रुग्णालया रुग्णांची फ्री त्या ठिकाणी झाली असती. मग ती कॅथलॅब या ठिकाणी तात्काळ ती आणून या जिल्ह्याचा बॅकलॉग नक्कीच या सत्ताधाऱ्यांनी भरावा अशी माझं या सत्ताधाऱ्यांना आव्हान आहे. दुसरं माझं म्हणणं असं आहे की मालवणसारखं ग्रामीण रुग्णालय ज्या ठिकाणी सुसज्ज प्रसूतीगृह हे त्या ठिकाणी तयार केलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्यामुळे त्या ठिकाणी ते प्रसूतीगृह चालू नाही. त्या ठिकाणच्या असलेल्या महिलांना त्याचा लाभ मिळत नाही आणि महिलांना मालवणपासून कुडाळमध्ये जाईपर्यंत त्या ठिकाणी जवळजवळ तीस किलोमीटरचं अंतर या ठिकाणी पडतं. तर महिलांना चेकअपसाठी जाण्यासाठी किंवा चेकअप हा आमच्या मालवण ग्रामीण रुग्णालयामध्ये व्हावा, जेणेकरून महिलांना डिलेव्हरीपूर्वी जो चेकअप केला जातो, ज्या महिन्याच्या महिन्याला चेकअप करावा लागतो, त्याच्यासाठी हा प्रवास टाळता येईल आणि महिलांना या ठिकाणी सुसज्ज असं या ठिकाणी आपल्याला आरोग्य सुविधा देता येईल. त्यामुळे हाही महिलांचा आपल्या मालवण ग्रामीण रुग्णालयाचा बॅकलॉग या ठिकाणी भरण्याची गरज आहे. मालवण ग्रामीण रुग्णालयात आज डेंटिस्टच्या मशिनरी पण या ठिकाणी येऊन पडलेल्या आहेत आणि त्या डॉक्टरची मालवण ग्रामीण रुग्णालयात गरज आहे. हायड्रोसिल हर्नियासारखे ऑपरेशन या मालवण ग्रामीण रुग्णालयात होऊ शकतात, त्यासाठी पण डॉक्टर उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. म्हणून ह्या आरोग्य यंत्रणेचा बॅकलॉग भरताना कुठेतरी धातूर मातूर त्या ठिकाणी भरती दाखवून आपण कुठेतरी काम करतोय असं न दाखवता या ठिकाणी सुसज्ज काम म्हणजे फाउंडेशन काम या ठिकाणी झालं पाहिजे. अशा पद्धतीचं काम या जिल्ह्यात व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि यासाठी आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लढा निर्माण करत आहोत. या ठिकाणी एम एस सी बी सारख्या ठिकाणी आज कर्मचारी नाही आहेत, फोन ऑपरेटर त्या ठिकाणी फोन घेण्यासाठी कर्मचारी नाहीत. ही एम एस सी बीची आज अडचण आहे आणि एम एस सी बीकडे कर्मचारी नसल्यामुळे घरगुती कनेक्शन, घरगुती गेलेल्या लाईट असतील, घरगुती ताटका झालेली समस्या निर्माण करण्यासाठी या ठिकाणी एम एस सी बीकडे लोक नाहीत. जिल्ह्याची यंत्रणा ही फार अडचणीत आलेली आहे. प्रशासन मात्र या ठिकाणी, सरकार मात्र मंत्रिमंडळ आणि याच्यातच व्यस्त आहे, परंतु आज निवडून आलेले आमदार असतील या ठिकाणी त्यांनी या सर्व गोष्टींवर लक्ष देण्याची गरज आहे आणि सामान्य जनतेला प्रथमतः काय गरजा आहेत सामान्य जनतेच्या आणि त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. म्हणून निवडून आल्यानंतर प्राथमिक या सगळ्या गोष्टींची दखल ही निवडून आलेल्या आमदारांनी घेणं गरजेचं आहे, परंतु तसं काय होताना या ठिकाणी दिसत नाहीये. त्यामुळे आताचा जिल्हा, आताचा मालवण कुडाळ मतदारसंघ हा या ठिकाणी वाऱ्यावर सोडल्यासारखा आहे. या ठिकाणी झालेल्या निवडणुकीत वारेमाप पैशाचा वापर झाल्यामुळे आज या ठिकाणी वेगळं चित्र या निवडणुकीत दिसलं, परंतु या निवडणुकीत सामान्य जनतेचं काम करणारे आमदार वैभव नाईक हे अशा पद्धतीची कामं जी सामान्य जनतेला अभिप्रेत असलेली कामं करत होते, परंतु आज या कुडाळ मालवण मतदारसंघात असंख्य अडचणी, असंख्य तक्रारी या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत आणि या तक्रारींचा जर भविष्यात असलेल्या सरकारने किंवा असलेल्या या जिल्ह्याच्या नेत्यांनी जर दखल घेतली नाही तर या तक्रारींबाबत मोठा लढा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी भविष्यात उभा केला जाईल.